शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे NPK जमिनीमध्ये फिक्स का होतो आणि जमिनीमधील जो NPK आहे तर तो झाडाला लागू कसा झाला पाहिजे. त्याचबरोबर जमिनीमध्ये आपण जो NPK देतो तर तो पुरेपूर झाडांना कशा पद्धतीने लागू झाला पाहिजे याविषयी आज आपण सविस्तर चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बांधवांनो, आपण सर्वप्रथम जे NPK आहे समजा तर ते सेपरेटली आपण त्यावरती चर्चा करणार आहे. त्यामधील जे पहिलं जे असतं समजा N जो नत्र असतो, हा नत्र जर आपण विचार केला तर 100 किलोमध्ये 46% नत्र असतो. हे तर सर्वच शेतकऱ्यांना माहिती आहे, पण त्यामधील 100%मधील 46% नत्र असतो आणि बाकीचे 54% काय असतं त्यामध्ये हे बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नाही किंवा बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. तर 54% हा जो घटक असतो त्यामध्ये तर तो कार्बोनिल नावाचा घटक असतो, जो की आपण रोड बनवताना जो डांबरामध्ये यूज केला जातो तो पदार्थ 54% हा युरियामध्ये असतो, त्याला कार्बोनिल असे नाव पण दिलेले असते समजा. तर शेतकरी बांधवांनो, जर आपण पूर्णपणे जर विचार केला तर 46% नत्र आपण देत असताना समजा 100 किलो जर दिलं तर 46% नत्र हे आपण जमिनीला देत असतो आणि त्यातील जो 54% असतो हा कार्बोनिल नावाचा घटक असतो, जो की जमिनीसाठी हा खूप घातक असतो, डेंजर असतो. त्याचबरोबर आपण जर पूर्णपणे जर विचार केला, जर आपण समजा नत्र पूर्ण जर दिला समजा जमिनीमध्ये तर त्यातील हा नत्र 50% झाडांना लागू होत असतो. त्याचबरोबर जो 50% उरलेला असतो तर हा हवेमध्ये बाष्पीभवन होत असतं याचं. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना जर माहिती आहे समजा की युरिया आपण दिल्यानंतर त्याचं काम जे असतं एकदम फास्टमध्ये लागू होत असतो आणि फास्टमध्ये जे आहे का तो संपतही असतो. त्याचबरोबर जर आपण दुसऱ्या घटकाचा जर विचार केला जे की फॉस्फरस, स्फुरद हे जर आपण दिलं समजा तर स्फुरद लागू होण्यासाठी आपल्याला एक साधारणपणे 28 ते 30 दिवस लागत असतात आणि स्फुरद हे एक साधारणपणे 90 दिवसापर्यंत काम करत असते. आपण जर प्रामुख्याने जर विचार केला, जर आपण जमिनीमध्ये जर स्फुरद देत असताना दिलेले जे स्फुरद आहे समजा यातील जे स्फुरद आहे 20% हे झाडाला लागू होत असतं आणि उरलेलं जे 80% स्फुरद असतं हे जमिनीमध्ये फिक्स होत असतं. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, आपण जर आणखीन तिसऱ्या घटकाचा जर विचार केला जो म्हणजे की पोटॅश. पोटॅश हे आपण जर विचार केला तर पोटॅश लागू होण्यासाठी एक साधारणपणे आपल्याला जे आहे का 28 ते 30 दिवस लागत असतात आणि पोटॅशचे जे काम आहे एक साधारणपणे 90 दिवसापर्यंत जे आहे का पोटॅश काम करत असते. त्याचबरोबर जर आपण प्रामुख्याने जर विचार केला 100% मधील तर 100% जर आपण पोटॅश दिलं समजा, त्यातील 35% हे पोटॅश पिकाला लागू होत असतं, त्यातील 65% जे पोटॅश असतं हे जमिनीमध्ये सुप्त अवस्थेमध्ये जात असतं. शेतकरी बांधवांनो, हे जे ग्रेड सांगितलंय मी तुम्हाला, ग्रेड म्हणजे की नत्र आणि स्फुरद त्याचबरोबर पोटॅश हे किती पर्सेंटमध्ये झाडाला लागू होत असतं, किती पर्सेंटमध्ये किती टक्क्यामध्ये हे याचे फिक्स होत असता, हे जमिनीमध्ये बंजर म्हणून पडलेले असता, हे जे मी तुम्हाला अन्नद्रव्य सांगितले. शेतकरी बांधवांनो, जर आपल्याला NPK चांगल्या पद्धतीने जर आपल्याला जर समजा बॅलन्स ठेवायचं असेल तर सर्वप्रथम आपल्याला आपण जे सिंगल सुपर फॉस्फेट जे जमिनीमध्ये टाकत असतो, एक साधारणपणे पिकाच्या कुठल्याही पिकाच्या लागवडीच्या आधी एक साधारणपणे 2 महिने आधी जर आपण सिंगल सुपर फॉस्फेट जर दिले तरी चांगले असतं. त्याचबरोबर जर आपण विचार केला तर जर आपल्याला जमिनीमधील जे अन्नद्रव्य आहे ते आपल्याला जर समजा व्यवस्थित बॅलन्स करायचे असेल, NPK जर बॅलन्स करायचे असेल तर आपल्याला 100 किलो सिंगल सुपर फॉस्फेट सोबत आपल्याला जे आहे का 5 किलो सल्फर हे घ्यायचे आहे. हे जर आपण 1 एकर क्षेत्रासाठी जर आपण याचा वापर केला किंवा मग आपण जमिनीमध्ये जर याचा वापर केला तर जमिनीमधील जे अन्नद्रव्य आहे NPK हे बॅलन्स होण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे जे आहे का मदत करणार आहे. त्याचबरोबर जमिनीमधील जे अन्नद्रव्य सुप्त अवस्थेमध्ये पडलेले आहे तर ते अपटेकिंग होण्यासाठी आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का मदत करणार आहे. त्याचबरोबर जर आपल्याला जमिनीमधील पोटॅश हे झाडाला अवेलेबल करून द्यायचे असेल आणि बॅलन्स करायचे असेल पोटॅश तर त्याचबरोबर आपल्याला जे आहे का जर आपण 100 किलो पोटॅश जर घेतले तर त्यामध्ये आपल्याला एक साधारणपणे 10 किलो कॅल्शियम नायट्रेट आपल्याला ते घ्यायचे आहे. जर आपण हे कॉम्बिनेशन जर केलं आणि जर 1 एकर क्षेत्रासाठी जर आपण याचा वापर केला तर निश्चितच आपल्या जमिनीमधील जे पोटॅश पडलेले आहे याचा अपटेकिंग होण्यासाठी आपल्याला जास्तीचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, जर आपल्याला NPK त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य जमिनीची सुपीकता चांगली ठेवायची असेल तर आपल्याला काही गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. ते की सर्वप्रथम आपण आपल्या जमिनीचा pH हा 6.5 असायला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या जमिनीमधील जे कार्बन असतं, सेंद्रिय कर्ब, हा 1+ असायला पाहिजे. त्याचबरोबर जमिनीमध्ये बॅक्टेरियांची जास्तीत जास्त बॅक्टेरिया जमिनीमध्ये अवेलेबल असायला पाहिजे. त्याचबरोबर जर आपण विचार केला तर जमिनीचा जो आपला TDS आहे समजा, तर तो TDS 150 ते 200पर्यंत असायला पाहिजे. त्याचबरोबर आपला जो EC असतो, इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी, तर तो 1+ असायला पाहिजे. शेतकरी बांधवांनो, आपण सर्व गोष्टी करत असताना आपल्या या गोष्टींची आपण अभ्यास केला पाहिजे की जमिनीमधील जे घटक असतात समजा, तर ते बॅलन्स ठेवण्यासाठी आपल्या जमिनीची काय काय कंडिशन चांगली असायला पाहिजे याची आपण पूर्णपणे जे आहे का काळजी घेणं खूप गरजेची असतं. शेतकरी बांधवांनो, हे करत असताना बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जर आपण विचार केला तर जमीन जी आहे ती कडक होत चाललेली आहे. तर त्याचं प्रमुख कारण म्हणजे हेच आहे की आपल्या जमिनीचा जो pH आहे तो अनबॅलन्स होत चाललेला आहे. जमिनीमध्ये अन्नद्रव्य जास्तीत जास्त फिक्स होत चाललेले आहे. याचसाठी हा व्हिडिओ बनवला होता की जेणेकरून आपल्या जमिनीची सुपीकता चांगली राहून जमिनीमधील जो आपण अन्नद्रव्य देत असतो, NPK जो देत असतो तो बॅलन्स राहिला पाहिजे. या सर्व गोष्टी जर आपण करत गेला तर निश्चितच आपल्या उत्पन्नामध्ये जास्तीत जास्त वाढ होईल, आपल्या खर्चामध्ये बचत होईल आणि जमिनीची जी सुपीकता आहे ती जास्तीत जास्त दिवसापर्यंत चांगली राहण्यासाठी आपल्याला जी आहे का मदत होणार आहे. शेतकरी बांधवांनो, NPK या विषयावरती जर आपण विचार केला तर एका व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती देऊ शकत नाही, पण जे छोट्या छोट्या टॉपिकमध्ये आपण NPKवरती चांगल्या प्रकारे जे आहे का चर्चा करणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी आम्हाला मदत करा. धन्यवाद.